उद्या सात सप्टेंबरला खग्रास चंद्रग्रहण कसे आहे नियम बंडू शास्त्री यांची मुलाखत बघा. उद्या सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी खग्रास चंद्रग्रहण असून या चंद्रग्रहणात कसे नियम पाळावे याबाबत सविस्तर माहिती दिली आहे बंडू शास्त्री यांनी, तर बघा.
येत्या सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी रोजी चंद्रग्रहण आहे, खग्रास चंद्रग्रहण आहे. चंद्रग्रहणाचे वेध जे आहेत ते दुपारी बारा साडेबारापासूनच अंदाजे लागतात. आपल्याला संपूर्ण वेध पाळणं काही शक्य नाही आहे. आणि ग्रहण जे आहे ते रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिट सत्तावन्न मिनिटापासून ते रात्री एक वाजून आणि सतरा मिनिटापर्यंत आहे. तीन सव्वा तीन तासाचा ग्रहण आहे. ज्यांच्या दिवस ज्यांना गेलेले आहेत त्यांनी आपलं सूर्यास्ताच्या आत जेवण करून घ्यायचं शक्य होईल तर, आणि अशक्य असेल तर मग सूर्यास्तानंतर रात्री आठ साडेआठपर्यंत जेवण करून घ्यायचं आणि बाकीचा वेळ आपल्या देवाच्या नामस्मरण करण्यात घालायचा. हे चंद्रग्रहण जे आहे ते संपूर्ण भारतात दिसणारं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी साडेबारापासून वेध सुरू होतात तोपासून ते रात्रीपर्यंत म्हणजे दु सोमवारच्या उजेडापर्यंत पाळायचे. पण एवढं काही शक्य दिवसमानाप्रमाणे शक्य होणार नाही, तर कमीत कमी रात्री दहा ते एक सव्वा एवढ्या वेळ ग्रहण पाळायचं, नामस्मरण करायचं, जेवढा जप करता येईल तेवढा जप करायचा आणि परमेश्वराजवळ प्रार्थना करायची. चंद्राचा हे भौगोलिक जरी असेल ना तरी चंद्राचा संबंध हा समुद्राच्या भरतीला ओटीला येतो आणि त्याच्यावर संपूर्ण पृथ्वीवर चंद्राचा परिणाम होतोच कमी जास्त प्रमाणात. त्यामुळे जेवढं आपल्याला पाळता येईल तेवढं आपण पाळायचं. अगदी साडेबारापासून आपल्याला पाळणं शक्य नाहीच आहे. सूर्यास्तानंतर थोडंफार भोजन करून घ्यायचं आणि अतिच आता स्त्रियांना बाथरूमला जर जायची वेळ आलीच तर त्यांनी नऊ साडेनऊपर्यंत जाऊन यायचं, मग अशक्य असले तर. याप्रमाणे जेवढं पाळता येईल तेवढं पाळायचं. ठीक.